राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज एपिसोड मुद्दाम उशिरा टाकला, याचं कारण म्हणजे आधी दोन एपिसोड सोडल्यात. म्हणलं आज शुक्रवार आहे, देवीचा दिवस आहे आणि पूर्ण माहिती गरजेचंच आहे. याचं कारण म्हणजे हवन करून विषय तितका गंभीर होता एक की ते व्यक्तीबरोबर जाऊन विषय मार्गी लावावा असं मला वाटलं. पर अगदी विषय वेगळा करणीचा होता थोडा, भयानक होतं ते जे आहे ते. म्हणून मी स्वतः गेलो, स्वतः तिथं हवनला बसलो, असं झालं तसं झालं. दुसरी गोष्ट महत्त्वाची सांगायची म्हणजे अनेक शंका कुशंका उपस्थित आहेत लोकांच्या मनामध्ये. आता मलाच ह्या देवस्थानाची माहिती सहा महिन्यापूर्वी कळाली, त्यामुळे मला पूर्ण अज्ञान. मग तिथं राहिल्यावर हळूहळू हळूहळू बऱ्याच गोष्टी लक्षात यायला लागल्या आणि फोनवर बरंच बोलणं झालं पंडितजींच्या बरोबर. जसं दिसतं तसं जग नाही हे लक्षात आलं. आता या आता तुम्हाला महत्त्वाची माहिती देण्याआधी डि डिक्लेमर डिस्क्लेमर देणं गरजेचं आहे. सदर माहिती ही लोकांच्या मनोरंजनासाठी बनवत असून त्याचा वस्तुस्थिती जीवित अथवा मृत व्यक्तीशी कुठलाही संबंध नाही, तसा तो असल्यास निव्वळ योगायोग समजावा. आता बोलतो, ह्या बगलामुखीला गेल्यापासून माझ्या जीवनात परिवर्तन जे व्हायचं ते झालंच, पण माझी अपेक्षा होती की बुवा माझ्या सबस्क्रायबर आपल्या फॅमिलीतली जी लोकं आहेत की कोण ज्या त्याचं दुःख ज्याला त्याला आत्म्याला माहीत माहिती नसतं, काय कोण सांगत नाही. लय असंख्य अडचणी, कोर्टाचा विषय असू द्या, भाऊबंदकी वाटून देत नाही, घरातली सुद्धा विरोधक असतात, कुठं बहीण इस्टेटीत हिस्सा मागती. त्याच्यानंतर व्याधीचा विषय, लय जणांना लय व्याधी आहे. हा दुःखी करायचं आणि सुखी खायचं असं प्रत्येक माणसाला वाटतं, पण प्रत्येक माणूस सुखी नसतो. काही ना काही किलमिश त्याच्या पाठीमागे लागलेलं असतं. तो लई चांगला असला तर काही लोक असे असतात, तुमच्या जवळपासचे असत्यान, शेजारचे असत्यान, चुलत निलत असत्यान, ते काही करणी बिरणी असा सुद्धा प्रकार केला जातो बऱ्याच वेळा. ही वस्तुस्थिती समाजातली तुम्हाला सांगतो. त्याचा निराकरण काय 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 आणि माझं कसं चाललंय, माझं सगळंच व्यवस्थित चाललं होतं, पण मला आतून असं वाटत नाही की एखाद्या व्यक्ती जर अन्याय झाला तर त्या व्यक्तीला न्यायालयात दाद मिळेलच म्हणून. ते तर पैशाचा खेळ सगळा, गरज वशत अक्षरशः कर्ज होतं, व कोर्टन वकिलन हिंदी इतका सोपा विषय नाही. ती ते समजा जाऊन द्या. दुसरी गोष्ट, ज्याचं सरकार आहे कुणाचं असून दे, नेते मंडळी अमकं याला म्हणतो आपण, ही फक्त सत्ता असा विषय की फक्त लाखो करोडोचा कार्यक्रम असतो इथं. ते विपक्ष तसलेच हे सगळे सारखेच आहेत, लक्षात घ्या. हे आपापल्या परिस्थितीनुसार आपापलं कमावलेलं डापलेलं धन कमावण्यासाठी ते पक्षविक्ष चेंज करतात, हे चालू राहतो वरच्या पातळी. आणि सत्तेचा तो मार्ग आहे, अनेक जणांचे खून पचून, अनेक जणांचे जमीन लुबाडून, अनेक जणांचे सहकारी साखर कारखाने मोडून त्याचं खाजगीकरण करून अशा वाम मार्गातून कमावले पैसे असतात. नशीब देवाचा आभार मानतो मी बाबा की हे पैसे वर घेऊन जाता येत नाहीत, कारण जर पैसे जर वर नेता येत असते तर तुमचा ना आमचा सात बारा घर सुद्धा राहिली नसती. हा, यांनी चरखात कसा ऊस घाले त्यात दिवसा डावळ्या माणसं गुंडांच्याकडून चरखात घालून आपला माल नेला असता. नशीब हे तोंड असून गेल्यावर रुपयाचा ठोकळा सोन्याचा मणी तोंडात घालून यांना जाळत्यात ह्या नेत्यांना, लय अवघड आहे. आता आपण महत्वाच्या विषयी येऊ. तिकडं ते हवन वगैरे केलं, तिथून माघारी आलो, जसा एपिसोड टाकला त्या व्हॉट्सअपला फोन कंटिन्यू चालू. लोक आपले सबस्क्रायबर तिथं जायची इच्छा आहे, प्लॅनिंग चाललंय, माहीत नसल्यामुळं नंबर लगेच फोन करतात. एक ध्यानात ठेवा, एक लाख सतरा हजार सबस्क्रायबर असलेल्या व्यक्तीने जर नंबर दिला तर साधारण किती फोन येतील हो दिवसाचे? तुमची लिमिट क्षमता तर आहे ना काहीतरी. तरी संध्याकाळी सात ते दहा म्हणलं होतं, सकाळी सात वाजल्यापासून चालू होतं विषय, ध्यानात ठेवा, रात्री दहा वाजेपर्यंत, नंतर दहा नंतर उचलीतच नाही. म्हणजे माझ्या जीवनावर त्या गोष्टीचा परिणाम झाला आहे फोनचा, तुम्हाला खरं सांगू. बरं नाही उचलल्यावर राग येतो, उचलला तर पाच मिनिटात उरकत नाहीत. काही अजूनही सहज बोलावं वाटलं म्हणून सहज केला, हात जोडून विनंती, सहज फोन तुम्ही ज्यावेळेस सहज फोन करताना त्यावेळेस कुठली तरी माता माऊली अडचण असते तिचा फोन एंगेज जातो, कुठला तरी कुटुंब अडचणीत असतं त्या पुरुषाचा हे जातं की आता काय करायचं पर्याय. मी मी काय करतो, पहिल्यांदा त्या व्यक्तीला धीर देणे, त्याची समस्या जाणून घेणे आणि आपल्याला काय अक्कल आहे बा त्याच्यात त्याला त्या तोडगा सांगणे, आलं लक्षात तुमच्या, हा विषय चालू असतो. त्यामुळे सहज फोन करत नका जाऊ. अजून एक महत्त्वाचं सांगायचं, आता बगलामुखी मातेविषयी मलाच माहिती नव्हतं, तिथं पहिल्या स्टार्टला गेलो. आता आमचं जाणं तुम्हाला माहिती आहे कसा स्वस्तात मस्त कार्यक्रम असतो आपला, ते जनरल डबा, त्या संडासचा वास, ते पाणी खाली सांडलेलं, तिथं बसून आपलं गपचिप जायचं. कारण ती यू पी बिहारच्या काय नादाला ते दादा बारा बारा जण असतात, लय डोकं लावलं तर ते उचलून बाहेर फेकाय बसल्यात आपल्याला, कुठे बांधणं खातं कुणा संग, ते पाय पसरून बसला ना आपण पाय आखडून बसायचं, वादच नाही करायचा. त्यांची व्यसन विविध प्रकारचा असं गप राहायचं. अशा प्रकारे देवीला पाहायला गेलो. आता असं झालंय, दर आमुष्याला दर पौर्णिमेला श्रीमंत माणसांना करबीर सगळं असते, त्यांची खर्च करायची ताकद असते, त्यांना कोणतरी कॉन्टॅक्ट करतोच, येता का माझ्याबरोबर. असेच एक कुटुंब अडचण त्यांच्याबरोबर आपण गेलतो. लय लोकांचे लय गहन प्रश्न आहेत आणि लय त्यांना अक्षरशः अन्न गोड लागत नाही.
हिथं आत्तापर्यंत माझा अनुभवानुसार सांगतो तुम्हाला, पहिली गोष्ट चमत्कार होतोय ही हे मान्य करावं लागेल. याचं कारण म्हणजे स्तोत्र वाचायला सुरुवात केल्यापासूनच चमत्कार व्हायला सुरुवात होतो. आणि देवीशी तुम्ही कनेक्ट, तुम्हाला तीन ते पाच वेळेस जाग येऊन काही स्वप्न पडले, काही संकेत, की शंभर टक्के माझा तुमचा आत्मा, मनाचा विषय सोडून द्या, आत्मा प्युअर आहे. महिलांना जरा जास्त देवी लगेच कनेक्ट होती, मला काय कळत नाही मग गोष्ट काय असेल, हा महिलांचं देवीचं काय असेल, पण भगवती महिलांच्याकडे आकर्षित होती ता तात्काळ. काही मुलं आहेत त्यांचं काही आजार होते, त्या आजारात म्हणजे अगदी सात आठ लाख रुपये घालून बी जिथं फरक नाही, स्तोत्र वाचण्याने फरक झाल्याचा फोन मला आलेला आहे. ज्यांनी भीतीला फोटो लटकावला त्यांचं आता मी फोटो पंडित करून बंद करायला सांगितलं, फोटो देऊ नका. घरी आपल्याकडून त्याची काळजी होत असेल, त्याचं होत असेल तरच फोटो घ्या, नाही तर फोटो घेऊ नका, माझं मत आहे असं. कारण आपला हेतू मन दुखवण्याचा किंवा देवाचा अपमान करण्याचा नसतो, पण हे देवस्थानच इतकं कडक आहे की तिथं इटाळ संडाळ काय काही विषय झाला ना प्रॉब्लेम येतोय बुवा. त्यामुळं मला कसं वाटतं सगळं व्यवस्थित असावं, आपल्याला त्याच्यापासून तोटा नको. आपण एवढा खर्च करतोय, वेळ घालून त्रास सहन करून जातोय ना, तर त्याचा आपल्याला पुरेपूर फल मिळावं. नंबर दोन, तिथं गेल्यावर हवन केलंच पाहिजे असं अजिबात नाही. बरेच लोक काय करतात, त्या हवनाविषयी मला बऱ्यापैकी आतली माहिती काल कळाली, मला ही तुमच्या दृष्टीने महत्त्वाची एपिसोड टाकणं गरजेचं आहे. आता आपण बऱ्याच सगळ्या देवांना जातो, होम हवन प्रक्रिया सगळं तिथं असतं. ह्या हवनाचं थोडं वैशिष्ट्य वेगळे, कारण महाभारतात विजयासाठी श्रीकृष्णाने अर्जुनाकडून तिथं पहिल्यांदा हवन केलेलं आहे. लक्षात घ्या, पांडवकालीन मंदिर आहे ते, तिथं हवन केलं. कारण अष्टमहाविद्येतली आठ नंबरची ही देवी, तंत्र आणि मंत्र दोन्ही इथं चालतं, लक्षात घ्या. ती फार कडक देवस्थान आहे. दुसरी गोष्ट अशी की तिथं गेला एक चुनरी, वीस रुपयाची फुलं पिवळ्या कलरची, चुनरी पिवळीच असती, एक नारळ आणि दहावीस रुपये, मी म्हणतो सत्तर ऐंशी रुपये होत्या, दहावीस रुपयाचा गोड पदार्थ असतो. ही जी थाळी असती, ही थाळी आपण घेतली, त्या ठिकाणी गेले, पुजारी असतो, पुजारीकडे ती था थाळी द्यायची, मनोभावे माथा टेकवायचा, काय नाही. ह्या साईडला सरस्वती आहे, मधी बगलामुखी माता आहे आणि एका साईडला लक्ष्मी आहे, हे तिथं आहेत. आपला माथा टेकवायचा आणि यायचं. हवन करावंच लागतं असं कंपल्सन नाही, लक्षात घ्या. हवन म्हणलं ना की खर्च येतो पहिली गोष्ट. त्याच्यात मला असा शोध लागला ते तुम तुमच्यापर्यंत मी सांगतो.
मंदिर ट्रस्ट आणि मध्य प्रदेश सरकार शासन यांची ही हवन प्रक्रिया याला मान्यता आहे. पहिली गोष्ट, तिथे एक बोर्ड आहे बघा मोठा मंदिराच्या उजव्या साईडला की अधिकृत हवन, म्हणजे एकवीसशे रुपयाचे त्यात फक्त पूजा होते, एकतीसशे रुपयाचं पाच सहा जडीबुटी स सह ते हवन होतं. साडेपाच हजाराचं प्रत्येक हवनात स तीनशे पन्नास रुपये पाचशे रुपये हे कशाला जातात मंदिर ट्रस्टला, बाकी पुजाऱ्याला. म्हणजे तिथं जे प बाराशे तेराशे पंडित आहेत तिथं, ज्या पंडितचा मी नंबर देतो लोकांना असं वाटतं तो पंडित तो पंडित हवन करत नाही. कोणता पंडित असो, आपला पंडित असो, कोणाचा असो, तो हवन करत नाही. त्याच्या अंडर पंडित असतात, म्हणजे ते प्रक्रिया मंत्र सगळे शिकवलेले काय ते करतात, तो पंडित हवन करत नाही. तो मुद्दा विषय संपला. दुसरा गोष्ट तुम्हाला सांगतो, आता एकतीसशेचं हवन सहा वनस्पती सहित, साडेपाच हजाराचं हवन पंधरा ते सोळा वनस्पती सहित, अकरा हजाराचं हवन शे पंचवीस पस्तीस वनस्पती सहित. हा इथपर्यंतचा विषय मंदिर ट्रस्टचा सांगतो. आता याच्या व्यतिरिक्त तिथं काय तुम्हाला सांगतो, तुमच्या ज्ञानात भर पडणं फार गरजेचं आहे, फार गरजेचं आहे. आता विषय असा झाला की हे मोठं हवन म्हणजे काय, बारकं हवन म्हणजे काय, माझं मी ह्यांनी कशापर्यंत पोचलेलो आहे. आता आता कसं आतापर्यंत कसं चाललं होतं की जा झालं का हवन झालं का, हे केलं का, एकतीसशेचंच करा, एकतीसशेचं व्हायचं बी सगळं झालं. रिअल फॅक्ट काय तुम्हाला सांगतो मी, खास अचानक मला तिथं जायचं होतं याचं कारण तुम्हाला सांगतो. सगळ्या जणांना रिझल्ट काय येत नाही. माझी स्वतःची अपेक्षा आहे, माणूस वेळ खर्च करून रिझल्ट नंतर दहा माणसं गेली तिथं पंधरा दिवसात. आता रोजची दोन तीन दोन तीन दिवाळीच्या पिरियडमध्ये रोजची चार पाच माणसं जात होती आपली आपले सबस्क्रायबर. सगळ्यांना रिझल्ट नाही आहे. भले तो अकरा हजाराचं हवन केलं तर रिझल्ट नाही आहे, एकतीसशेचं केलं तर रिझल्ट नाही आहे काहीच. ह्याच्या पाठीमागं काय कारण असलं पाहिजे काय, आता कर्माबिर्माचा विषय असतोच, पण त्या ठिकाणी गुजरातवर गुजरातवरून जे लोक येतात ते बरेचसे ते काय म्हणतात ते शेअर मार्केटमध्ये पैसा लावलेली माणसं असतात, कोट्याधीश असतात, ते जाऊन तिथं हवन करतात. ह्यातलं कुठलाही व्यक्ती अकरा हजाराचं हवन करून दुसरा करत नाहीत. काही जण तिथं दर्शन घेणार, फुल अर्चा करणार, आणि मी पाटला करणारा माणूस आहे, मला शोधायचं असतं कुठं काय कुठं काय चांगलं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं. हवन मन मंदिराच्या पाठीमागे एक शेड आहे, साईडला एक शेड आहे ह्याच्यावर मंदिर परिसरात, तिथं ते हवन करत नाहीत, ते प्रायव्हेट शेडमध्ये हवन करायचं त्यात. बरं, मग आपला जे पंडित आहे त्यांना ऑफिसात घेतलं, काय विषय मला सगळं कळलं पाहिजे, फसवणुकीसारखा गुन्हा नाही म्हणलं, तुम्ही मला क्लिअर करा, काही गोष्टी सांगतो तुम्हाला काय विषय आहे तो.
मी ह्यांनी कशापर्यंत पोचलोय की तुम्ही जर देवीला गेले एकतीसशेचं साडेपाचशेचं हवन करायचंच नाही. एक तर तुम्ही घरी स्तोत्र वाचा, पहिली गोष्ट, कारण पैसे सॉंग करता येत नाही. स्तोत्र वाचा, त्यातून रिझल्ट आहेत, असं काही नाही. तुमचं तुमची लय आतून इच्छा तयार झाली, लय आतून इच्छा तयार झाली की जाय जायलाच पाहिजे, गेलंच पाहिजे, माथा टेकवा, शंभर रुपयाचं फुलं ही करा. काहींचा विषय लोकांचा वेगळा आहे, काहींना स सुखशांतीसाठी जात्यात गोष्ट वेगळी, पण ते कुटुंबच अडचणीत असतं. एखाद्या दुर्धर रोगाने कोर्ट कचेरी, त्याच्या संपत्ती कोणतरी हडपत असतं, त्याचा जागेचा प्रॉब्लेम असतो, त्याला दुश्मन असतात, काही असू द्या, करणीसारखा महत्वाचा विषय. घरात कळतंय दिसतंय, आमाशा पौर्णिमेला बांधणं, पैसा टिकत नाही, काहींना कर्ज बाजार झाल्यात मारण्याची, धंद्यात यश, हॉटेल चालत नाही, लय लय अडचणीत लोकांच्या, ज्या त्याच्या आत्म्याला माहिती आहेत. असं जर असेल तर त्या माणसानी अकरा हजाराचंच हवन करायचं, बारकं करायचं नाही. आणि ते कुठं करायचं, मी ते आपल्या पंडितला मी सांगून ठेवलेलं आहे, ती विशेष जागा आहे बाहेर गुप्त ठिकाणी. त्याच्या लय डिटेलमध्ये मला आता त्या विषयावर बोलताना सांगताय ना, पण तरी सांगतो. हनुमान बैठक किंवा वीरमुद्रा, स्तंभन क्रिया, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाबरी मंत्र, आणि चार नंबरला आहे मिरची हवन. मिरची हवनला मंदिर ट्रस्टची शासनाची तिथं पोलीस वगैरे असतात, बंदी आहे. तुम्ही गेला करायला आणि समजा ठसका उठला तर ते केस होती, कारवाई होती, त्यामुळे ते तिथं करता येत नाही. तिथं त्या परिसरात तिच्या पटांना सगळं होतंय, पण काही गोष्टी तुम्हाला सांगितलं ना, मंत्र आणि तंत्र, कळलं का? तंत्र तंत्र हा चांगलं वाईट असं थोडं लक्षात घ्या. हे साईटला होतंय, ती सिस्टीम पण आहे. पहिली गोष्ट, हवन करायचं असेल तर अकरा हजाराचं करा, नाही तर करू नका, असं माझं म्हणणं आहे. कारण पा साडेपाच हजारचा आता मी ते व्हिडिओ टाकला होता एक तासाचा, एक तास पाच मिनिटाचा असेल, ते साडेपाच हजाराचं हवन होतं, पंचवीस वनस्पती लावल्या होत्या पुजाऱ्यांनी. मग ते कोणतं होते तुम्हाला सांगतो, त्यातले मंत्रोपचार ते तुम त्यासाठी मी तो व्हिडिओ अपलोड केला की मंत्र कसे आहेत काय आहेत हे आधी बघा. पण हे सगळे सात्विक आहेत, तांत्रिक नाही. लक्षात आलं तुमच्या? मंदिर बसलं हवन केंद्र होतं. माझं म्हणणं असं आहे की समस्या जेवढी गंभीर त्याला इंजेक्शन तेवढं पॉवरफुल टोचायचं, हे माझ्या डोक्यात आहे. म्हणून मी रेकमेंड करतो आणि मी शक्यतो प्रयत्न करेल की पौर्णिमेला किंवा अमावस्याला जा, जशी वेळ मिळेल तसं. एवढं सारखं म्हणलं मग तिथं जगानं घर घेऊन राहावं लागत, तसं नाही. शक्यतो पौर्णिमेला किंवा अमावस्याला मी तिथं उपस्थित असेल त्यावेळेस तुम्ही या. पंधरा वीस सीटं बसली तर आपण पुण्यातून गाडी नेऊ शकतो, पैसे वाचत्यान एकत्र. लेडीज असतात, मुली असतात, त्यांनी कसं जायचं, एक सिक्युरिटी नसती. काही ट्रॅव्हलवाल्यांना कॉन्टॅक्ट कोणाचा कोण असेल तर मला सांगा, ट्रॅव्हलवाला की बाबा अशी चार पाच रोडवरची जी स्थळं आणि बगलामुखीचं हवन प्रक्रिया करून घरी आपल्याला आणून सोडीन, असं काय असलं तरी बघू. पण माझं म्हणणं आहे, ज्याला हवन करायचे मनशांतीसाठी नुसतं हवन नका करू. फुकट एकतीसशे जात्यान, फुकट साडेपाच जात्यान का काय ना रिझल्ट येतो, काय येत नाही रिझल्ट. काहींना इथं फक्त स्तोत्र वाचणं नाही आहे, तर साडेपाचचं हवन करून आल्यावर नाही. पुढं बोला, हाय ती खरं सांगतो तुम्हाला. त्याच्यामुळं करायचं असं ना हवन, ज्याला हवनच करायचे अकरा हजाराचं करायचं, जे गुप्त हवन असतं ते करायचं. आणि शास्त्रीला मी सांगून ठेवलं आहे, वेळ आली तर मी तिथं असताना करा, माझ्यासमोर करा, मी करून घेतो, एवढं मी तुमच्यासाठी करू शकतो. असं काहीतरी डोकं लावा. पण तिथं जाऊन नुसतं माथा टेकवण्यात सुद्धा तिचा आशीर्वाद आहे. घरी स्तोत्र वाचण्याचा अधिकार आहे. आता ज्यांचं एकवीस दिवस स्तोत्र वाचून झालेलं आहे त्यांनी थोडंसं उद्यापासून व्हॉट्सअपला हाय करायचे. आता असं म्हणलं की अठरा एकोणीस हजार एका दिवसात, आठवड्यात अठरा हजार हजारांनी जर अठरा हजार लोकांनी मागितलं, कसं सोडणार आहे हो मी, मला सांगा. थोडं वाट पाहा त्यासाठी, लगेच क्विक अपेक्षा माया मला दोनच हात आहेत, मी त्याप्रमाणे तुम्हाला रिझल्ट देतो. स्तोत्र एकवीस दिवस वाचून जायला असेल तर पुढं नेमकं काय वाचायचं, शॉर्टमध्ये स्तोत्र मोठे आहे ध्यानात ठेवा, शॉर्टमध्ये एक बंधन मंत्र य यंत्र आहे, बंधन यंत्र, ते पण वाचा, त्याचा रिझल्ट बघा. ज्यांना चमत्कार होत आहे त्यांच्या आयुष्यात, ज्यांना काहींना तर कळायला लागले पुढचं स्वप्न तशी आहे पडायला लागल्यात काय, ते चांगलं आहे. ह्याच्यातून आपल्याला फक्त चांगलं साधायचं, वाईट अजिबात नाही. त्याच्यामुळे हा एपिसोड बनवणं अत्यंत गरजेचं होतं की तिथं जा. आता लोकांनी लोकांना कसं आहे, मामाने सांगितले जायचं, पुजारीची गाठ घ्यायची, मामाने सांगितले माझं एकतीसशे रुपये दरान करा हवन. थोडं ह्या गोष्टी टाळायच्या आता. का तर एकतीसशे दिले किंवा साडेपाच दिले तर त्याचा रिझल्ट येतो का? शंभर टक्के लोकांना रिझल्ट माझ्या अपेक्षा यावा, येतोय का? नाही येत. मग केलं तर विशेष हवन करणार तर घरी स्तोत्र वाचा, नाही तर गेले ना सगळ्यात मस्त पूजेची थाळी घ्या, देवाला अर्पण करा, मनोभावे नमस्कार करा, आपण महाकालला किंवा इतर देवस्थानाला करू तसंच करा, हवन करू नका. ह्या मताचा मी इथपर्यंत पोचले तुम्हाला सांगतो. हवन प्रक्रिया जाणून घेतली, सात्विक तंत्र आणि मंत्र लक्षात आलं तुमच्या केलं तर बऱ्याच अंशी गुप्त हवन करायचं, अकरा हजाराचं हवन करायचं, नाही तर हवन. आणि आता इथं आपल्याकडे बघा जागरण गोंधळ लाखभर रुपयाचा खर्च येतोय, परडी आणायची म्हणली सत्तर ऐंशी हजार रुपये, पाच बोकडं दुनियादारी, पैसे काय लागत नाही का इथं. तिथं अकरा हजार गेलं म्हणून फरक काय पडतो हा विषय योग्य ठिकाणी असं मला वाटतं. आता अकरा हजार काही लोकांना अकरा शेंगदाण्यासारखे आहेत, लोकपती करोडपती पण माझ्या संपर्कात आहे. पण ज्याच्या हातावर पोटाची परिस्थिती घरची नाजूक आहे, लाईट बिल भरायला दोन दोन दिवस तीन तीन दिवस थांबावं लागतं, चारशे रुपये पाचशे रुपये यांनी कुठून आणायचे पैसे? यांनी घरी स्तोत्र आणि त्याच्यानंतर जे बंधन यंत्र आहे ते मला व्हॉट्सअपला आहे करा, मी ते तुम्हाला सोडीन. तसे कनेक्ट राहा देवाशी, पण देवाशी कनेक्ट राहा. मी तर म्हणतो स्वतःचं नाणं कसं आहे तपासून बघा, स्वतःचं स्वतः किती आहे कनेक्ट आहे, ह्याच्यात बऱ्याच गोष्टी कळतात. आपल्याला मरणाची भीती, आपण काय हजार वर्ष जगणारी माणसं नाही, फक्त वागतो आपण तसं, मी मी म्हणजे अमर तसं नाही आहे. आपल्या मृत्यूनंतर आपलं काय होईल बा, आपण काही आपल्या काय अंगात काही ओरा आहे का, अक्षरशः काय जी कुंडलिनी शक्ती जागृत झाली ह्या स्तोत्रामुळे, इतकी पावर आहे. विश्वासच बसा लोकांना, मी तरी काय करू. मला वाटतं न्याय व्यवस्था तुम्हाला न्याय देऊ शकत नाही, मला वाटतं सरकार तुम्हाला न मंत्री संत्री तुमचं ऐकणारं कोण नाही आहे, पण आपली आई आहे वरची ती ऐकन ना, ह्या मार्गाने का व्हायना. आणि शेता वापर तो सगळेच करतात हायफाय लोक एस सीमधली. आपण काय कुणाचं काय ही मारलंय का, का कोणाच्या केळीच्या बागा कापून आणल्यात आपण? गरीबाला वालीच नाही राहिला, अशी तर आहे. तुम्ही थोडं न्यार घ्या, विषय लय गंभीर आहे, कठीण आहे. आणि मला काय करायचे त्यामुळे मी ही बारकले हवन बंद करायला सांगतोय तुम्हाला. केले तर मोठं करणार तर करू नका. मला हे जाणून घ्यायचे की याच्यात किती टक्के लोकांना रिझल्ट आहे, काय विषय नेमका होणार आहे हे भविष्यात कळणच ना. त्यामुळं वेट अँड वॉच जा. आता बी सारखे चालले, मी गेलो की लगेच सगळे लोक. मला असं वाटतं की सगळे जर गेले, एक दहा वीस लोक समजा जमले, त्यांनी जर मोठं हवन केलं तर त्याला मला उपस्थित राहता येईल ना तिथं, आणि माझ्या नजरेसमोर सगळा विषय होऊन जाईल ना. पंडित कारण मी असल्यावर फरक पडतो तुम्हाला खरं सांगतो तिथं. हा पंडित सगळे मंत्र ते शाबरी विद्या अमकं तमकं बरेच लाख लपडे येतात, हे सगळे व्यवस्थित करतात ना, त्यांच्याशिवाय पर्यायच नाही आपल्याला. आपल्याला ती यं यंत्रमंत्रच जमत नाही. हां ते ते पैसे मागतात ते शुद्ध आणि सात्विक आहेत, ही बी गोष्ट मान्य करावं लागेल, तिथं दुसरा पर्याय नाही आपल्याला, म्हणजे तीच सिस्टीम आहे तिथं. त्याच्यामुळं तुमच्या समस्यावर उपायासाठी हा एक मार्ग आहे, नाही तर शंभर टक्के सूत्र. आता बर गेल्या एक महिन्यापासून आता ऑन ड्युटी असलेले उच्च पोलीस पदाधिकारी, काही महिला कॉन्स्टेबल हे सुद्धा जाऊन आल्यात, तर मला ते सांगता येत नाही, नावं पण करता ऑन ड्यु ड्युटीचा प्रश्न असतो. काही निवृत्त आहेत ते जाऊन आल्यात, कोणाचा रिझ रिझल्ट पॉझिटिव्ह आहे, कोणाचा निगेटिव्ह, बरेच जास्त त्याच्या समस्या वेगळ्या असतात, त्याच्या आत्म्याला माहीत असतात आणि त्याला असं वाटतं की याच्यातून रिलीज मिळावं, त्यातून आपल्याला हे म्हणजे सोडवणूक व्हावी त्यातून, असा विषय असतो. तर पोलीस डिपार्टमेंटचा माणूस असू द्या, कुणी असू द्या, जो माझ्यापर्यंत फोन केला, माहिती घेतली, सगळं माझं काम आहे सगळ्यांना एक समान मदत करणं, हा कुणी असू द्या, बाकी काही विषय नाही. आता पुढं काय होईल बघू आपण, पण पौर्णिमा किंवा अमावस्याला स्वतः मी तिथं जाऊन मी लोकांना सांगणार की तुम्ही त्या त्यावेळेस तिथं पोहोचा, मी माझ्या उपस्थितीत मी करून घेतो, असं काहीतरी डोकं लावू असं मला वाटतंय, म्हणजे भविष्या दृष्टीने. आणि एकटे जाऊ नका असं माझं मत आहे. एकटे म्हणजे कसं की जोडीदार नाही काय नाही, चाललाय ट्रेननी, अजूनही रेल्वे ही सुरक्षित नाही आहे. एवढी मोठी गाडी अशी सिस्टीम बा कशी दुनिया गरिबाची राहिलेली नाही. पन्नास डबा असू द्या गाडीत, त्यातले तुम्हाला निम्मे डबे ए सी श्रीमंतासाठी दिसतात, त्यात चार चार पाच पाच हजार तिकीट. त्याच्यानंतर स्लीपर कोचचे डबे असतात निम्मे, स्लीपर कोचमध्ये तिकीट स्वस्त सातशे आठशे रुपये तिथलचे, समजा ही तीनशे असलं ते सातशे आठशे असतं, पण ते बुकिंग तात्काळ मिळत नाही. पुढं दोन आणि मागं दोन, चार डबं कोणासाठी माहिती आहे का? जनरल म्हणतो आपण त्याला, चारच डबं फक्त गरिबासाठी. तिथं फक्त तीस येणार आणि त्याला दमदाटी करणार, त्यांना हे करणार, तिथं महारोगी येणार, किडं पडलेले पायातली खाली बसलेली असणार तिथं सग ती जनरल डब्यात कुणी असतं तसं काय नाही. हां, तिथं लय वाईट परिस्थिती. तीनशेच रुपयात तुम्ही तिथं जाता पण लय त्रास आहे. लेडीज नेऊ शकत नाही जनरल डब्यातून, लय लाख लफडी त्याच्यामध्ये, म्हणजे आपण त्याला आपली बायको नेऊ शकत नाही, ती वातावरण तितकंसं चांगलं नसतं. आलं लक्षात तुमच्या? रात्रभर प्रवास करायचा असतो, म्हणजे म्हणजे बघा आता तुम्ही बसलाय, तुमची बायको शेजारी बसली या त्या जनरल डब्यामध्ये, किंवा खाली बसलाय तुम्ही, इलाज नाही, तर ती युपी बिहारी ती आपले लेडीज समवेतच गांजा वाळणार मारणार, आणि ती चढली त्यांना कोण दारू पिणार, कोण काय करणार, त्यांना बनवून भांडणं करायसाठी चाललोय का आपण येणार, आणि ते मग विषय वेगळा होतात बाकीचं. मग तर हा मानसिक त्रासच आहे एक असं असतं. त्याच्यामुळं महिलांना टाळा रेल्वेत नेण्याचा. स्लीपर कोच असेल शंभर टक्के, तिथं कॉन्स्टेबलसुद्धा असतो एक, असा विषय. ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही अभ्यास करा. आणि देवी कुठं जात नाही, ती आहे, तिचं अस्तित्व आहे. सुरुवात करताना माझ्याकडे पैसा म्हणून मी लगेच कार डिझेल भरतो निघालो, अजिबात नाही. कारवाल्या कारने बी जाऊन बघितले, पंढरपूरवरून तिथं नऊशे नऊशे अठराशे किलोमीटर झाले, अकरा ठिकाणी तर नुसतं तोल बत्तीसशे रुपये तर नुसता तोल गेलाय कारला, ऑटोमॅटिक तोल आलाय आता तसलं कॅमेऱ्याबरोबर. अकरा ठिकाणी तोलचा चार्ज, जायला अकरा यायला अकरा, झाले बावीस.
एवढा खतरनाक कार्यक्रम आहे. डिझेल वेगळं, पेट्रोल वेगळंच, काय लागण गाडीचं इंधन वेगळं, ती खाण्यापिण्याचा खर्च आहे. आज कुठे बी जेवलं तरी शंभर दीडशे रुपये दोनशे रुपये एका माणसाला लागतात. लय लांब गणित जाते हे. त्याच्यामुळं आपल्या बजेटनुसार परत त्या हवनचा खर्च अकरा हजार. हे गणित हे खर्च कमी करायचा प्रयत्न करा. आणि जशी समस्या असेल, कोर्ट केस असतील, काय असेल विषय मार्गी लावण्यासाठी काय प्रयत्न करते भविष्यात आपण थोडं डोकं लावू. रामकृष्ण हरी, जय मा बगलामुखी.